Sthairya, फलटणकरांचं हक्काचं व्यासपीठ.
सोळा पाच सोळा.
सव्वीस चार.
सव्वीस चार दोन हजार एकवीसला ठराव मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याच्यानंतर आत्ता एक आठ दहा दिवसापूर्वी त्याची मुदत वाढवण्यासाठी अर्ज देण्यात आलेला नगरपालिका. तेव्हाच आपल्याला कळलं की पुतळा हटवण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. तर आपल्याला हा पुतळा तिथून हटवायचा नाही, हा याच पुतळा आमचा पाहिजे तिथं, हे आपल्याला करायचं आहे. एवढं यासाठी आपण आलेलो आहे. आपण काय करायचं यासाठी आपण ते चर्चा करणार आहे आणि त्यानंतर आपण निवेदन देणार आहे. हं? कोणाला काय म्हणणं असेल त्यांनी सांगा.
याविषयी कोणाचं काय मत आहे, पुतळा हलवायचा नाही हलवायचा हे आपण सर्वांच्या चर्चेतून होऊ द्या, म्हणजे सर्वांना समजेल की बाबा नक्की हलवणं गरजेचं का नाही हलवणं.
ते जरा वाचायचं असेल, नगरपालिकेची प्रत आहे, ते प्रत्येकाने वाचा ठराव पाठीमाग.
हो सर.
सांगा.
आबा दोन दोन शब्द बोलतो.
बोला.
महात्मा फुले हा पुतळा माळी समाजाचा अस्मितेचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तर कुणीही कृपया कसलंही यात राजकारण न आणता आमचा पुतळा इंचभरही मागं पुढं हलणार नाही, याची जबाबदारी आम्ही सगळे घेऊ.
काय झालंय माहितीये का, पूर्वी दोन हजार एकवीस साली एक नगरपालिकेने ठराव केला होता सुशोभीकरणाचा आणि दोन्ही सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचा पुतळा एकत्र करण्याचा, आणि त्या ठरावाला अनुषंगून त्यांनी आत्ता मुख्याधिकारी बदलून गेले. त्याच्या आधी एक दोन दिवस आधी गपचूप समाजातल्या कुठल्याही व्यक्तीला माहीत न होता एक ठराव केलेला आहे आणि त्या ठरावामध्ये त्यांनी सुशोभीकरणाच्या नावाखाली हा पुतळा स्थलांतरित करून दुसऱ्या जागी न्यायचा डाव केलेला आहे.
नाही बाबा, नाही,
ह्या डावापाठीमागं अनेक कारणं आहेत. कोणाची शॉपिंग सेंटर बांधायचे असतील, कोणाचं काय करायचं असेल, या सगळ्या गोष्टीला आमच्या समाजाचा, महात्मा फुले फक्त माळी समाजाचे नाहीत तर महात्मा फुले ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि आपल्या सगळ्या
बहुजन
बहुजनांची अस्मिता आहे ती. तर तो पुतळा एक इंच का एक मिमी सुद्धा आम्ही हलवून देणार नाही. आणि ज्या दिवशी अशी काय कारवाई असेल तर इथं जे बसलेले आमचे सगळे समर्थक आहेत, आम्ही पुतळ्याला मिठी मारून बसू आणि तो पुतळा आम्ही हलवून देणार नाही. हॅलो, मंदिरात या पटकन
बाळासाहेब बरोबर घ्या की गरज आहे.
बरोबर बोलावं लागेल आज.
पुतळ्याविषयी काय मत आहे मांडा प्रत्येकाने आपापलं. तुम्हाला वाटत असेल काढायचा तरी तसंही सांगा, काय अडचण नाही.
काय काय
प्रोटोकॉल तोडून बोलतोय.
ज्याला जे मनात आहे ते सांगा स्पष्ट, काय असेल, काय अडचण नाही.
आज या ठिकाणी आपण ओबीसी बांधव सर्व जमा झालेलो आहोत. आजचा विषय असा आहे की फलटण नगरपालिकेने महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा त्या ठिकाणी पूर्णाकृती पूर्णाकृती करायचा आहे आणि ती जागा बदलून दुसरीकडे पुतळा हलवायचा आहे असं समजण्यात आल्यामुळे आज हे समाज बांधव एकत्र या ठिकाणी जमा झालेले आहेत. परंतु महात्मा फुले उत्सव समिती आणि ओबीसी समाज या कृतीला तीव्र विरोध करत आहे, कारण आहे या ठिकाणीच आमचा पुतळा राहिला पाहिजे आणि आहे तोच पुतळा त्या ठिकाणी राहिला पाहिजे. जर कोणाला त्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी काही रक्कम द्यायची असेल तर ती उत्सव समितीकडे जावी, ती उत्सव समिती त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्यास सक्षम आहे असं आपल्या सर्व समाज बांधवांचं मत आहे का? बरोबर?
हो, बरोबर आहे.
कुणीही पैसे दिले मग तो कोणत्याही गट तट राजकारण बाजूला ठेवून कोणत्याही पक्षाने आम्हाला पैसे दिले तर त्या ठिकाणी आपण पैसे स्वीकारायचे का?
हो हो
आणि ते उत्सव समिती पैसे स्वीकारेल आणि त्या ठिकाणी उत्सव समितीच पैसे खर्च करेल आपल्या समाज बांधवाला सगळ्यांना विश्वासात घेऊन. तर तो पुतळा न हलवता त्या ठिकाणी ज्यांना कोणाला पैसे द्यायचे असतील त्यांनी समितीकडे पैसे द्यावेत आणि त्या ठिकाणी आपल्या पुतळ्याचं सुशोभीकरण आपली उत्सव समिती करेल. हे या ठिकाणी आपण सर्वांनी ठराव मांडावा आणि तो एकमताने सर्वांनी मंजूर करण्यात यावा. या ठरावाला कुणाचा विरोध आहे का?
नाही.
सगळ्याचा पाठिंबा आहे.
हो.
सर्वांनी हात वर करून या ठरावाला पाठिंबा द्या आणि असा ठराव आपण नगरपालिकेला देऊया आणि तशा प्रकारचं निवेदन देऊया. जय ज्योती, जय क्रांती.
पण खासदार फंडाचा जो निधी मंजूर झालाय तो निधी कुठला स्मारक समितीकडे किंवा नगरपालिका वर्ग झालाय का?
वर्ग दाजी सांगा आता ह्या विषयी
तो सुद्धा जो खासदारांनी जो निधी दहा लाख रुपये मंजूर केलाय तो सुद्धा उत्सव समितीचा आपल्या उत्सव समितीकडे जर ते पैसे वर्ग झाले किंवा आपण सुचवलेल्या कॉन्ट्रॅक्टरकडे जर ते काम दिलं गेलं तरच आपण ते पैसे स्वीकारणार आहे, अन्यथा आपण पैसे कुणाचे स्वीकारणार नाही.
तसं नाही, तो कायद्यानं तो निधी नगरपालिका वर्ग व्हावा लागतो.
बरोबर आहे का? हा,
डीपीडीच्या बैठकीतनं तो निधी नगरपालिका वर्ग व्हावा लागतो. नगरपालिका सुशोभीकरणात टेंडर काढत असते.
बरं का, आता तो निधी विधीचा विषय आहेच, पण आता आपल्याला हे त्यांनी जे ठराव हे केलाय तो रद्द करायचा आहे.
आधी आपला विषय महत्वाचा आहे.
त्यांनी गपचूप केलाय. गपचूप करायची काय कारण आहे? तेव्हा समाजाला विचारायला नको का?
चला की विषय चाललेला आहे पुतळा नवीन बनवणे, हलवणे किंवा हे जे असं गोंडस नाव दिलं जाते की बाबा पुतळा आपण छान बसू वगैरे, तर हे छान बसू ह्याच्या मागचं एक कारण आहे असं समजतंय समजतंय की यामध्ये खूप अर्थकारण खूप मोठं दडलेलं आहे. या.
सांगा बा.
आणि त्या अर्थकारणाला त्या अर्थकारणासाठी आपण आपली अस्मिता व ती जागा आपण कुठल्याही परिस्थितीत काहीही झालं तरी सोडणार नाही.
उघड बोला की दिलं बोल ना मोकळं.
त्यामुळे जो आत्ता सद्यस्थितीत आहे ते आपले क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले हा पुतळा तिथून कुठल्याही परिस्थितीत आपण हलवून द्यायचा नाही व जागा एक इंचभरही त्यामध्ये आपण कमी करून देणार नाही. हा, त्यामध्ये सुशोभीकरण करण्यासाठी आपण किमान सहा महिन्यापूर्वी अर्ज दिलेला आहे नगरपालिकेला, पण आम्ही वा वारंवार आमचे रणजितदादा असतील, बापूराव असतील, आम्ही असेल, आम्ही सर्वांनी वारंवार त्यांचा पाठपुरावा करून देखील त्यांनी आपल्याला संमती दिलेली नाही. आणि अशी वेळ आली एक वेळ की आम्ही म्हटलं आम्ही या ठिकाणी उपोषण करू, त्यावेळेस म्हटले की अरे समजून घ्या, ह्याच्या यामध्ये राजकारण येतंय, त्यामुळे आम्ही तुम्हाला परमिशन देऊ शकत नाही. असं मुख्याधिकारी साहेबांचं म्हणणं जर येत असेल तर आपण आम्ही काय समजायचं मग? जर तुम्ही आम्हाला सुशोभीकरण करून देत नाही, आज पाऊस पडला, थोडासा पाऊस झाला तर त्या ठिकाणी डबकं साचतंय आतमध्ये, आत जायला चान्स नाही आपल्याला. आपण फरशी बदलायची म्हणून गेल्या वर्षीपासून आमचं चाललंय. आम्ही किमान आत्ता सहा वेळा झाले असतील आम्ही नगरपालिकेमध्ये वारंवार त्यांना पत्र दिलेले आहेत व सूचित केले, पण त्यांनी आपल्याला कुठल्याही पद्धतीनं थारा लागून दिला नाही. त्याच्या मागचं कारण आत्ता समजायला लागले की यांना तिथं काहीच करायचं नाही, की हे बाजूलाच काढायचंय, दोन पुतळे छान द्यायचे म्हणायचं आणि कुठेतरी कोपऱ्यात ते एका साईडला हे करायचं, तर ते कधीही शक्य नाही व मान्य होणार नाही. त्यामुळं आपण सर्व समाज बांधव जर पाठीशी असाल, माझ्या मताशी सहमत असाल तर अनुमोदन द्या आणि ह्याला आपण हरकत घेतोय, आपण हे होऊन देणार नाही, पुतळा नाही होऊन द्यायचा. मग सांगा तुम्ही काय करायचं. ओके.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sthairya न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.